ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण औरंगाबादच्या श्रीयुत मा ह कानडे यांच्या लेखाचा ह्यांच्या लेखाचा पुढील भाग ऐकणार आहोत. श्री क्षेत्र पावसला जाऊन घरी म्हणजे औरंगाबादेस आलो खरा, परंतु पुन्हा असं वाटलं त्यांची म्हणजे श्री स्वामीजींची प्रकृती अशी कृश आणि क्षीण, त्यांच्याकडे अनुग्रह मागून त्यांच्याजवळ राहायचे म्हणजे त्यांना त्रासच व्हायचा. तेव्हा आता काय करायचे या विचारात असतानाच एक आठवण आली. पावसला तात्या पाथरे यांनी आश्रमाच्या रजिस्टरमध्ये माझं नाव पत्ता नोंदवताना एक गोष्ट सांगितली होती. ती गोष्ट म्हणजे त्यांनी मला एकोणीसशे एकोणसत्तरच्या रायकरांनी प्रकाशित केलेल्या दीपलक्ष्मी मासिकाचा विशेषांक, ज्यात श्री स्वामीजींच्या जीवन तत्वज्ञानाची माहिती करून दिलेली आहे, तो अंक कुठे मिळाला तर पाहावा आणि वाचावा असे सांगून ठेवले होते. ती आठवण होताच दुसऱ्याच दिवशी त्या अंकाच्या शोधार्थ सायकल घेऊन बाहेर पडलो आणि पुन्हा एकदा एक नवा आश्चर्याचा धक्का बसला. तो असा की मी गावातून चाललो असताना अचानक श्री दादासाहेब बापट हे सद्गृहस्थ समोर आले. मी त्यांना नुकताच पावसला जाऊन आल्याचे सांगितले. हे ऐकता क्षणीच ते म्हणाले, ओ हो, स्वामी स्वरूपानंद महाराजांकडे जाऊन आलात तर चला घरी, तुम्हाला त्यांचा दीपलक्ष्मीचा विशेषांक दाखवतो. मी अवाक होऊन त्यांच्याकडे पाहतच राहिलो. तेव्हा दादा म्हणाले, असे काय पाहताय? मी बोललो, दादा मला नेमका हाच अंक हवा होता आणि नेमके तुम्ही भेटून त्याच अंकाबद्दल मी काहीही न बोलता आपणहून बोललात, त्याचं आश्चर्य वाटतंय. त्यावर ते म्हणाले, असं? मग तर तो अंक तुम्हाला द्यायलाच हवा. आणि मी त्यांच्या घरी गेलो, अंक घेतला. आता हा सर्व प्रकार म्हणजे चमत्कार म्हणावा की योगायोग, कारण एकोणीसशे एकोणसत्तर सालचा तो अंक एकोणीसशे एकाहत्तरला उपलब्ध होतो आणि तोही अशा प्रकारे. घरी आणून अंक वाचला. त्याचवेळी थोडं तपशीलवार चरित्र आणि तत्वज्ञानातील त्यांचं प्रबोधन यांची माहिती झाली.
एकोणीसशे बहात्तरच्या मार्च महिन्यात मी काविळीने आजारी पडलो. कावीळ बरी झाली, परंतु थकवा खूप होता. आणि बहुधा एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसहून एक पाकिट आलं. मी अंथरुणावर पडूनच होतो. पावसहून आलेलं ते पाकिट पाहून बरीच हुशारी वाटली. उत्साह संचारला. पाकिट मस्तकी लावून उघडले तो त्यात श्रीमत स्वामीजींचा एक छापील फोटो, एक खडी साखरेच्या प्रसादाची पुडी आणि एक छापील आव्हान पत्रक होते. पत्रकात संकल्पित स्वरूपाश्रम बांधकामासाठी देणगीचे आवाहन केलेले होते. ते पत्रक वाचून झाल्यावर स्वतःशीच पण मोठ्या आवाजात बोललो, स्वरूपाश्रमाच्या या बांधकामावर देखरेख करण्याची सेवा काम आपणच करणार. जवळच बसलेल्या माझ्या आईला ऐकून मोठी गंमत वाटली. ती म्हणाली, अरे तू असा अशक्त होऊन पडलेला कोकणात जाऊन बांधकामावर देखरेख कशी काय करणार? पण मी अगदी निर्धाराच्या स्वरात तिला म्हणालो, बघ तू, हे काम मी करणारच, मला जायलाच हवं. त्यानंतर खरोखरच दहा बारा दिवसातच मी चांगला हिंडू फिरू लागलो. पावस येथे जाण्यासाठी दिनांक चौदा मे एकोणीसशे बहात्तर या दिवशी रात्र कोल्हापूर गाडीने निघून पंधरा मेला संध्याकाळी रत्नागिरीला पोहोचलो. नेहमीप्रमाणे लॉजवर खोली बुक करून दिनांक सोळा मे रोजी सकाळी स्नान नाश्ता करून लॉजची खोली तशीच ठेवून त्यात सामानाची पिशवी ठेवून पावसकडे निघालो. पुन्हा संध्याकाळी मुक्कामास रत्नागिरीसच यायचे होते. दिनांक सोळा आणि सतरा दोन दिवस पावसला सकाळी जायचे, दर्शन घेऊन तिथे दिवसभर थांबून संध्याकाळी परत रत्नागिरीस यायचे असा कार्यक्रम झाला. या दोन दिवसात श्री भाऊरावजी देसाई यांचे थोरले बंधू श्री बाबा देसाई पावसमध्येच मुक्कामी असल्याने त्यांचा परिचय झाला. त्यांच्याजवळ मी आश्रम बांधकामावर देखरेखीची इच्छाही बोलून दाखवली. त्यांनाही ते बरे वाटलेले दिसले. त्याचप्रमाणे त्यावेळी तिथे एक संन्यासी होते, त्यांचाही जवळून परिचय झाला. जवळून म्हणजे त्यांनीच मला काय काय वाचन केलं ते विचारलं, त्यावर मी ते सांगितलं. श्री स्वामीजींनी मला पाठवलेल्या पत्राबाबत किंवा मंत्राच्या म्हणजे श्लोकांच्या कागदाबाबत मात्र कुणालाही काही बोललो नाही. त्या प्रगाढ अभ्यासू संन्याशाचे नाव होते सत्यदेवानंदजी सरस्वती.
दिनांक अठरा मे गुरुवारी सकाळीच पावसला पोहोचलो. दर्शनासाठी खोलीत गेलो, दर्शन घेतले आणि एका बाजूस जाऊन मंडपात शांतपणे बसून राहिलो. यावेळी कुणाशीच बोलणे, चर्चा सर्व टाळले. मनात धाकधूक होत होती, काय होते कुणास ठाऊक. असं होता होता दुपारचे चार वाजले आणि खोलीतून एका सेवेकऱ्याने येऊन सांगितले, कानडे, तुम्हाला आप्पांनी बोलवलंय. तिथे स्वामीजींना सर्वजण आप्पा म्हणत असत. मी लगेच खोलीत गेलो. गेल्यावर दर्शन घेताच श्री स्वामीजी म्हणाले, बसा, तुम्ही दोन तीन दिवस रत्नागिरी लॉजवर थांबलात, उद्या इथेच राहायला या, आमच्याकडे भात आमटी आहे. त्यावर मला फारच कानकोंड्यासारखं वाटलं, पण मनातून मात्र खूपच आनंद झाला. प्रसाद घेऊन बाहेर आलो आणि लगेच रत्नागिरीस परतलो. सबंध रात्र बहुधा जागाच आणि आनंदात होतो. सकाळ होण्याची आतुरतेने वाट पाहत होतो आणि सकाळ होताच स्नानादी आटपून लगेचच पिशवी घेऊन खोली सोडून पावसला निघालो. पावसमध्ये गेल्यावर देसाईंच्या अनंत निवासात आलो आणि तिथे पाहतो तो काय, सुमारे पन्नास साठ भक्त दर्शनार्थी मंडपात अगदी गप्प उभे. तसे तिथे सर्वच लोक आपसात बोलताना हळूहळू आवाजात बोलून स्वयंस्फूर्तपणे शांतता राखत, पण त्यावेळी मात्र कुणीही काही न बोलता शांत उभे होते, जरा सचिंतपणे उभे होते. त्यातल्या एका गृहस्थाला थोडं बाजूला जाऊन विचारलं, काय प्रकार आहे, सगळेजण असे गप्प का उभे आहेत? त्यावर ते सद्गृहस्थ हळू आवाजात म्हणाले, सकाळपासून आप्पांची पल्स वाढली. ऐकून सुन्न झालो. फारच कालवा कालव झाली. खालच्या नदीकडील बाजूस तात्या देसाईंकडील आश्रमाच्या खोल्यांसमोर खळ्यात छोटा मंडप होता. त्यात जाऊन मंडपाच्या एका खांबाला टेकून उभा राहिलो. पिशवी बाजूस ठेवून दिली. मनात नाना तऱ्हेच्या विचित्र कल्पना येऊ लागल्या. आपल्याला तर कालच खोलीत बोलावून आज इथं येऊन राहण्यास सांगितलं आणि ह्यांना अचानक हे असं कसं काय झालं? कशामुळे असं झालं असावं? आपल्या येण्यामुळे तर नाही.
नक्कीच आपल्यामुळे झाला असावं, कारण ज्याला अनुग्रह द्यायचा त्या शिष्याची पापं गुरुला आपल्या शिरावर घ्यावी लागतात असं वाचलेलं ऐकलेलं होतं. आणि असा विचार येताच कमालीचा अस्वस्थ झालो. खूपच काळजी वाटू लागली. वाटलं आपण उगीचच अनुग्रहाची गळ घातली. ते अहेतुक कृपा सिंधू परमदयाळू आपल्याला नकार दिला नाही, अत्यंत प्रेमानं बोलावलं आणि हे नसतं संकट देहावर ओढून घेतलं. हा त्यांचा देह अजून काही काळ तरी असायला हवा. कितीतरी अज्ञानी लोकांना, साधक जिज्ञासूंना त्याची नितांत आवश्यकता आहे. आपल्या एकट्याच्या लाभाकरता आपण या सर्वांचे केवढे नुकसान करीत आहोत. नक्कीच आपली जन्मजन्मीची पापं यांनी आपल्या शिरावर घेतलेली दिसतात, त्यामुळेच पल्स वाढवून त्यांना त्रास होतोय. काय करावं? आपण हे काही चांगलं केलं नाही. स्वतःला दोष देत स्वतःची निर्भत्सना करीत तिथं उभा होतो. तेवढ्यात खोलीतून, श्री स्वामीजींच्या खोलीतून एक तरुण सेवक, ज्याचं नाव मोहन गोडबोले होतो होते, तो माझ्यापर्यंत आला आणि म्हणाला, कानडे, तुम्हाला आप्पांनी सांगितलंय, काही काळजी करू नका. असं होत होत असतं अधूनमधून, तुम्ही निश्चिंत राहा, दोन तीन दिवसात भेटू. एवढ्या सगळ्या गर्दीतून थेट खोलीतून दूरच्या खालच्या मंडपात खुद्द श्री स्वामीजींचा संदेश घेऊन आलेला तो सेवक पाहून आणि त्याने आणलेला संदेश ऐकून मी अतिशय सद्गदित झालो. केवढी कारुणिक दृष्टी, केवढं अंतर्ज्ञान, केवढी जवळीक, केवढी आत्मीयता आणि प्रेम. त्यानंतर सर्व भक्तांना, दर्शनार्थींना खोली बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं. आणि दिनांक एकवीस मे रविवार रोजी मला खोलीतून बोलावणं आलं. या पुढचा उर्वरित भाग आपण उद्याच्या भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरि ओम तत्सत.